परब्रह्म आले हो घरा. भजन देवाचे करा, परब्रह्म आले हो घरा, भजन देवाचे करा. ज्ञानाची कुंडी उघडी, आनंद वाहे घरघरा. ज्ञानाची कुंडी उघडी, आनंद वाहे घरघरा. परब्रह्म आले हो घरा, परब्रह्म आले हो घरा, परब्रह्म आले हो घरा. भजन देवाचे करा, ज्ञानाची कुंडी उघडी, आनंद वाहे घरघरा. परब्रह्म आले हो घरा, भजन देवाचे करा. परब्रह्म आले हो घरा, भजन देवाचे करा. ज्ञानाची कुंडी उघडी, आनंद वाहे घरघरा. ज्ञानाची कुंडी उघडी, आनंद वाहे घरघरा. परब्रह्म आले हो घरा, भजन देवाचे करा.
कृष्ण महाराज अमरावती नगरी कृष्ण किनारी नागार्जुन पावला. अमरावती नगरी कृष्ण किनारी नागार्जुन पावला. सावंग्याच्या एव ज्ञान ज्ञान डोळा डावला. सावंग्याच्या एव ज्ञान डोळा डावला.
अमरावती नगरी कृष्ण किनारी नागार्जुन पावला. सावंग्याच्या येव ज्ञान ज्ञान डोळा लावला. सावंग्याच्या येव ज्ञान ज्ञान डोळा लावला. चराचरामध्ये वास करणारी अद्भुत शक्ती, निराकार निरंजन अवधूत. त्याचप्रमाणे मुदगलेश्वरावर आज कार्यक्रम झाला की मुदगलेश्वर महाराज आणि आजचा जो हा अवधूत नामाचा ज्ञानाचा ज्ञान भंडाराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ती आयोजक मंडळी आणि त्याचप्रमाणे इथे बसलेले माझे ज्येष्ठ वरिष्ठ समस्त आया बहिणी, बालगोपाळ आणि आमचे हे भजन सहकारी यांच्या सर्वांच्या सहकार्यातून अवधूत नामाचा ज्ञान कथेचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व भजनी मंडळाच्या वतीनं दिनांक माघ शुद्ध पंचमी शुक्रवार दिनांक 4/2/11 ते माघ शुद्ध सप्तमी गुरुवार दिनांक 10/2/11 पर्यंत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आणि मला या कार्यक्रमामध्ये ही जी संधी दिली, मला बोलण्याची संधी, मला काहीतरी मी असा कीर्तनकार वगैरे काही नाही, मी कीर्तन करत नाही, मी भजन करतो. मी पहिल्यांदाच या स्टेजवर उभा राहिलेला माणूस आहे. मी कधी अजून स्टेजवर उभं राहून भजन बसून भजन केलं नाही. आणि भजनाचा आनंद आणि त्याच्यातूनच हा एक सुख सोहळा 7 दिवसाचा सप्ताह. तर असाच एक कार्यक्रम तुमच्या या मुद्गलेश्वरावर ऋणमोचनला 10 वर्षाच्या अगोदर आम्ही एक छोटंसं मंडळ अवधूत भजन मंडळ घेऊन कार्यक्रम केला होता. त्याला जवळजवळ 10 वर्षे झाले असतील. आणि त्यानंतर त्याचीच प्रेरणा घेऊन, या मुद्गलेश्वराचीच प्रेरणा घेऊन आम्ही पुढे गेलो. पुढे गेलो म्हणजेच थोडं पुढे गेलो, थोडं पुढे गेलो, तर तुमच्या आमच्या अशा भेटी झाल्या. आणि भेटीतून भेटीचा हा लाभ, वृक्षाचे फळ दिसतील केवळ राजहंस. तर हे तुम्ही जे बसलेले लोक आहेत हे राजहंसासारखे लोक आहेत. आणि त्याच्यातून हे निर्माण झालं आणि हे निर्माण झालं ते फळ, त्याला अमृताची गोडी आली, त्याला अमृताची गोडी निर्माण झाली. आणि त्याच्यातून असे कार्यक्रम एकामागे एक कार्यक्रम होत गेले. त्यानंतर आम्ही कार्यक्रम एक आमचे सावऱ्याची आशेगाव आणि अकोट तेल्हाराची मंडळी होती आणि त्या ठिकाणी एका भजनाच्या तसे 5, 25, 50 लोकांचा भजनाचा समूह होता. त्या समूहामध्ये सहज अवधूत नामावर, अवधूत भजनावर, अवधूताच्या अक्षरावर, अवधूताच्या चरणावर विचार विनिमय आम्ही आमच्यात 5-25 लोक करत होतो.
आणि त्याच्यातून असं निघालं, एका ओवीचं होतं आमचं चाललं होतं, निष्कलंकी अवतार खरा हो खरा, तुम्ही भजन देवाचं करा. म्हणून अशा उद्देशानं आता ते अशोकराव आहे ते इथं कोलमारे, आणि त्यांनी सांगितलं की बा आपण भजन तर देवाचंच करतो, भजन कोणाचं करतो? देवाचं करतो का घेवाचं करतो? मी म्हटलं का आपण आतापर्यंत भजन केलं हे देवाचं केलं का घेवाचं केलं? म्हणजे देवाचं जास्त, देवाचे भजन आम्ही जास्त केले, देवाचे कमी केले. त्याच्यातून हे निर्माण झालं आणि वांगेश्वरावर एक कार्यक्रम ठरला. दुसरा कार्यक्रम वांगेश्वरावर ठरला. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कार्यक्रम अशा दृष्टीनं ठरला, तीर्थामुखी भौमासुर डांगेश्वर खरा हो खरा, तुम्ही भजन देवाचं करा. आणि एक गंगाधर हातेकर या लोकांनी सांगितलं की महाराज आमच्या वांगेश्वराजवळ डांगेश्वर नाही पण वांगेश्वर आहे. आणि तीर्थामुखी म्हणजे काय? ज्या ठिकाणी तीन मुख एका ठिकाणी मिळतात, म्हणजे त्रिवेणी संगम ज्या ठिकाणी होतो त्याला तीर्थामुख म्हणतात. म्हणून तीर्थामुखी भौमासुर डांगेश्वर खरा हो खरा, तुम्ही भजन देवाचं करा. अशा उद्देशानं त्या ठिकाणी तो एक कार्यक्रम झाला. आणि त्याच्या अगोदर मी त्या कार्यक्रमाला नसताना बाबा होते, यशवंत बाबा होते. यशवंत बाबाच्या वेळेस एक कार्यक्रम, त्यावेळेस मी शेतीच करायचो, आता मी शेती करतो, काही प्रश्न नाही. आणि या लोकांनी वारीचा कार्यक्रम केला. आणि म्हणून सुदाम पाटील आता ते येवदा वगैरे त्या गावातून, ते परिसरातले जे 7 गाव आहेत त्या गावाच्या 7 गावाच्या सीमेवर बागात कार्यक्रम. आणि म्हणून साता सीमेवर सुद्धा एखादा कार्यक्रम अवधूत नामाचा गजर, अवधूत नामाचा कुठेतरी भजन पूजन कुठल्या दृष्टीनं तरी याच्या सगळ्याच्या कार्यक्रमाच्या मागं उद्देश एकच की कृष्णाजी महाराजाचं जे नाम आपण जे मागं ठेवलं, आपण आपल्या पुरतं सीमित ठेवलं, आपल्या पुरतं मर्यादित ठेवलं, ते मर्यादित नाम लोकांच्या कानोकानी गेलं पाहिजे, प्रत्येकाच्या कानावर पोचलं पाहिजे. त्यासाठी त्याचा प्रचार झाला पाहिजे आणि प्रसार झाला पाहिजे. आणि या कार्यक्रमाची सुद्धा तशीच आहे. हे प्रकाश गुरुजी आणि हे तुमच्या या परिसरातले मानकर गुरुजी, आता सगळे ज्येष्ठ मंडळी माझ्यापेक्षा सगळे मोठे आहेत आणि विद्वान लोक आहेत तुम्ही सगळे बसलेले, त्याच्यामुळे मी अडाणी माणूस आहे. वखरावून आलो आणि वखरावून आणलं मी तो उभं करून दिलं. वखरावरचा विष्णू म्हणते तसा वखरावरचा विष्णू. तर त्यांनी काय सांगितलं का बुवासाहेब आपल्याला मुदगलेश्वरावर कार्यक्रम घ्यायचा आहे आणि मुदगलेश्वराचा कार्यक्रम घ्यायचा आहे, तर मग असा असा कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचा आहे, तर मग तुम्ही एक दिवस द्याल का आम्हाला? आणि ठीक आहे. आणि ह्या कार्यक्रमामागे पार्श्वभूमी तीच आहे की प्रचार झाला पाहिजे, कुठेतरी प्रसार झाला पाहिजे, आपल्या अवधूत नामाचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हे कार्यक्रम आयोजित. प्रकाश गुरुजीचा विचार मला पटला आणि त्यांना सांगितलं काही हरकत नाही, आम्ही एक दिवस तुम्हाला जरूर देऊ. आणि त्याचप्रमाणे एक कार्यक्रम आता 10 वर्ष झाले आम्ही करतो आहे उमेश पाटलाकडे सप्ताह. माघशुद्ध पंचमी जी आम्ही वांगेश्वरावर सुरू केली होती, त्या दिवशी कृष्णाजी महाराजाचा जन्मोत्सव, सगळ्या महाराजाचे जन्मोत्सव होतात, आपल्या महाराजाचा सुद्धा जन्मोत्सव झाला पाहिजे हा एक उद्देश ठेवून माघशुद्ध पंचमी ऐसा माघ उतरला आणि नवरत्नाचा शेला देवानं जडीत विनवला. अशा तऱ्हेने आमचा हा प्रवास या भजनाच्या आधारावर काही ठिकाणी आम्ही टीकात्मक झालो, काही ठिकाणी आमच्यावर टीकाही झाल्या की तुम्ही इकडे जाता तिकडे जाता, मंदिर सोडून आपलं राऊळ सोडून भजन करता, कुठं जंगलात भजन करता, वाळवंटात भजन करता, अशा टीका टिकन. परंतु आमचा उद्देश त्याच्यामध्ये सफल आहे. आमचा असा उद्देश आहे की या कृष्णाजी महाराजाच्या नामाचा वाणीचा लोकांपर्यंत ती वाणी पोहोचली पाहिजे. मूळ उद्देश आपला तोच आहे की लोकांपर्यंत कृष्णाजी महाराजाची वाणी पोहोचली पाहिजे, कारण ही वाणी अनमोल वाणी आहे आणि हिला जे गालबोट लागले, अनेक संज्ञा पावलेलं हे भजन आहे. या भजनाले भूताचं भजन म्हणत, या भजनाले भूताचं भजन. आणि मग काही समूह सावंग्याशी आमच्या चतुर कुटुंबाशी जिंकलेले होते, जुळले होते, म्हणून भजन महाराचं भजन. दुसरं कुठलं भजन आहे? अनेक बहुजन समाज आमच्या पाठीशी जुडलेला होता, परंतु त्यांचे सोयरे संबंधित लोक सांगायचे का तुम्हाला दुसरं नाही सापडलं काय, सावंग्याचा तो महाराज सापडला काय, म्हणून महाराजचं भजन. आम्ही त्याच्या पलीकडे गेलो, बुलढाणा जिल्ह्याकडे गेलो, तिकडे मराठवाड्यात गेलो. मी मराठवाड्यात सुद्धा जातो आणि मराठवाड्यात गेल्यानंतर तिकडे का त्या पिवळ्या टोप्या कायच्या, कोणता नवीन पक्ष गिक्ष निघाला का काय म्हणे, पक्ष तर नाही बा आमचा, म्हणजे पक्ष भक्कम आहे. म्हणलं तसा काही आमचा पक्ष गिक्ष नाही, आमचा हा एक संप्रदाय आहे, अवधूत नाम, अवधूत भजनावाले लोक आहोत आम्ही, आम्ही भजनातले लोक आहोत, पूजनातले लोक आहोत. तर मग अवधूत म्हणजे काय म्हणजे मग कोणतं भजन? ते काय म्हणे उरफाट भजन. कमाल झाली. आमच्या भजनाला काय म्हणत ते उरफाट भजन. आणि खरंच उरफाट भजन आहे. इतकं उरफाट भजन आहे की आपल्या माणसाचा हा ऊर फाटून जाते. कारण कुठलंच भजन आता अवधूती भजनासारखं कुठलंच भजन रात्रभर होत नाही. आमच्या सावंग्यामध्ये आजही सावंग नगरामध्ये 15 महिन्याची म्हणजे 1.25 वर्षाची मांड बसलेली आहे. किती वर्षाची? 1.25 वर्षाची मांड आहे. इतका नामाचा गजर. ज्या गावी चिखल झाला ते गाव भाविक, तर या ऋणमोचनामध्ये या हरिनामाचा चिखल झालेला आहे. आणि प्रत्येक गावागावात चिखल झाला पाहिजे, प्रत्येक माणूस भक्ती मार्गात जुटला पाहिजे, प्रत्येक माणूस भक्ती मार्गात आला पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी ह्या अवधूत नाम, अवधूत भजन काय सांगते, अवधूत भजनामध्ये काय सांगितलं? अवधूत भजनामध्ये अनेकी शंका कुशंकाही आहे. शंका कुशंका, कारण मी चिकित्सक आहो. करा नामाची चौकशी घडन काशी. चौकशी झाली पाहिजे, नामाची चौकशी झाली पाहिजे. काही लोक म्हणतात अवधूत बुवा वरतून आला अकस्मात, अवधूत बुवा अकस्मात आला. मग अकस्मात आला, परतून पडला आणि धरतीनं झेलला. आता आपण इतके बसलेले लोक आहोत, याच्यातून एखादा अकस्मात आला काय? तसं नाही. म्हणून त्याचं प्रमाणच आहे, ऋत हे गमन करती दोघ जण, ऋत हे गमन करती दोघ जण. बंधना वाचूना साचा होईना, बंधना वाचूना साचा होईना.